<laughs> आज गौतमी पाटीलचा डान्स आहे आमच्या गावात माळेगावला संध्याकाळी. लय जागावं लागणार आहे, त्यासाठी निवांत झोपतो आता उन्हाचं. 2 तास जरी झोप झाली ना तर मस्त कार्यक्रम बघाय गावल. दिरप्या आलो रे 2 मिनिटं, एक नंबरला लागले मला. कसं आहे माहिती का महत्वाचा मुद्दा, आम्ही सतत रस्त्याने पळत राहतो आणि जिथं आम्हाला कम्फर्टेबल वाटेल तिथं आम्ही थांबतो. डिंचांग टिच्चाडांग डिंचांग डिंचांग टिच्चाडांग डिंचांग डिंचांग टिच्चाडांग डिंचांग. लका कुत्र्याची गाडी आईच्या गावात लका. आयला गोलब्यान शिरप्या काय काम करते का नाही काय सांगता येत नाही लका. लय अवघड खेळ ह्यांचा. शिरप्या अरे आपण काय जरी काम केलं का नाही ह्यांना बघवतच नाही. हे थांब रे, थांब मारक्या थांब रे. अरे काय रे तुला करायचंय फागाड्या, आम्ही काय बी काम करू, तुझ्या बांधाला आले का तुला पैसे मागितले का फागाड्या?
अरे जा बाबा, दोघं बी गप गुणाने. तुम्हाला नीट सांगितलेलं कुठं कळतं तेव्हा गाड्यानो.
अरे असलेला जाग्यावर दापायला लागतंय तेव्हा गप बसते ती. तपन बी करायचं नाही, दुसऱ्याला काम करून द्यायची नाही ती. अरे फागाडी असली लय आहे ती एक. ए इच्या गावातला का ते शिकारीला चाललो होतो बरं का, रात्री 2 वाजेपर्यंत तमाशा बघितला. लय कटाळा ऐक, लय कटाळा आला. आता बळत जाण्यात तरी काय मजा आहे का, पण बायको म्हणली जावा, नेम लागतो का काय तेव्हा आईच्या गावात. आईला काय खाऊन आलंय काय कळना, कसलं पळतंय बे. ए शिरप्या अरे पोटल्या खाताय कुठलं काय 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 गेलं जाते ते गारठ्याचा घाम काढला काय आईच्या गावात. आईला मला काय झालंय काय कळना, माझी बॉडी लयच किरकोळ आहे राव. ए बचाकन्या सर माग, तुझं गुण कुठं शेण आहे गाड्या.
अरे दाद्या, अरे मोठा काळा कुत्रा कुणाचा आहे रे?
अरे बारक्या तुझा पप्पा आहे तो.
दाद्या, काय बोलतोय का मला भीतोय तो? अरे काय पण दाखवत जाऊ नको. मी सामान्य चालला का तोंड दाखवलं नाही काय नाही. माझा कलर कसला त्याचा कसला लागा. हे नाही लागा बाबा बाबा.
गपकी गपकी बारक्या, काय पण बाकड जाऊ नको.
अरे तो थांबतोय का माझ्यापाशी? चोरासारखा आलाय, चोरासारखा चाललाय.
आईला चोलत्याच्यात मटणाचं कालवण आणलंय का काय कळना, लका आणल्यावर सांगत नाहीत लका मला. बर का मालक, टायमिंग पेक्षा थोडस लेट होणार आहे बरं का आपण. अहो ट्रॅफिक लय मारण्याचं झालंय काय कळा नाही, तरी तुम्हाला म्हणलेलं म्या आपण एसटीने जाऊ, तुम्हाला लय हवस मोठ्या गाडीची.